राजीव एका छोट्या गावात राहायचा. तो सरकारी विभागात लिपिक म्हणून काम करत होता. त्याच्या कुटुंबातील इतर लोक जास्त शिकलेले नव्हते जितका तो शिकलेला होता, म्हणून त्याला सरकारी नोकरी मिळाली होती. तर सीमा एक हुशार आणि शिकलेली मुलगी शहरात राहायची. तिच्या आईवडिलांनी तिच्यासाठी राजीव सोबत लग्नाचा प्रस्ताव ठेवला. त्यांनी तिला समजावलं की राजीव सरकारी नोकरीत आहे, त्यामुळे तिचं आयुष्य सुरक्षित असेल. त्यांनी तिला आश्वासन दिलं की लग्नानंतरही शिक्षण सुरू ठेवू शकते. सीमा आणि राजीवची भेट झाली. सीमाने त्याला स्पष्ट केलं की ती लग्नानंतरही आपलं शिक्षण सुरू ठेवेल आणि घरकाम दोन्ही सांभाळेल. राजीवला सीमा आवडली आणि त्याने तिच्या इच्छेला संमती दिली. लग्न झाल्यावर सीमा गावात आली. मात्र तिच्या सासरच्या मंडळींना शिक्षणाचं महत्त्व वाटत नव्हतं. त्यांनी तिला सांगितलं की आता शिक्षणाचा उपयोग तरी काय, आता संसार सांभाळ, लवकरच मुलं होतील, त्यांचंही बघावं लागेल. पण सीमा ठाम होती. तिने स्पष्ट सांगितलं की ती आधी घरकाम करेल आणि नंतरच अभ्यास करेल. सासरच्या मंडळींनी तिला वारंवार विरोध केला. तिला सतत टोमणे मारले, काय करशील शिकून, कलेक्टर बनशील का? तिच्यावर मानसिक तणाव वाढत गेला. दरम्यान राजीव रोज सकाळी शहरात कामासाठी निघून जायचा आणि संध्याकाळी घरी परतायचा. त्यामुळे दिवसभर सासरच्यांकडून सीमावर होणाऱ्या त्रासाची त्याला जाणीव नव्हती. शेवटी या सततच्या विरोधामुळे आणि अपमानामुळे सीमाने मोठाच निर्णय घेतला. तिने राजीवला घटस्फोट मागितला. घटस्फोटानंतर ती आपल्या माहेरी परतली आणि UPSC परीक्षेची तयारी करू लागली. सीमाने मेहनत घेतली आणि अखेर ती यशस्वी झाली. ती IAS अधिकारी झाली. 2 वर्षांनी तिची नेमणूक त्याच सरकारी विभागात झाली जिथे राजीव अजूनही लिपिक म्हणून काम करत होता. त्या दिवशी ऑफिसमध्ये मोठा जल्लोष होता. एक शुभ्र सरकारी गाडी, ज्याच्यावर कलेक्टर असं लिहिलं होतं. ड्रायव्हर गाडी चालवत होता. मागच्या सीटवर सीमा बसली होती. तिच्यासोबत दोन सुरक्षा रक्षक होते. ऑफिस बाहेर सर्व कर्मचारी गुलदस्ते घेऊन उभे होते. त्यांच्यात एक जण असा होता जो एकेकाळी तिचा नवरा होता, राजीव. राजीव सीमाला पाहतो, पण काहीही न बोलता नजर खाली झुकवतो आणि गप्प उभा राहतो. सीमा देखील त्याच्याकडे पाहते, मात्र नजर टाळते. सर्वांचे गुलदस्ते स्वीकारत थेट ऑफिसमध्ये निघून जाते. ऑफिसमध्ये गेल्यावर ती आपल्या खुर्चीत बसते. तिथे तिला एक व्यक्ती सहाय्यक नियुक्त केला जातो, ज्याचं नाव जय असते. सीमा आपल्या ऑफिसच्या काचेच्या खिडकीतून राजीवकडे पाहत राहते आणि विचार करत राहते की हा माणूस काही वर्षांपूर्वी माझा नवरा होता आणि आज तो माझ्या अधीन काम करणारा एक कर्मचारी आहे.
काही दिवसांनी सीमा जयला बोलावते आणि एक काम देते. म्हणते की राजीवच्या घरी जा आणि तिथे कोण कोण राहतात ते मला कळवा. जय तिच्या सांगण्यानुसार राजीवच्या घरी पोहोचतो. तिथे पाहतो की राजीव एकटाच एका लहानशा खोलीत राहत आहे. त्याच्यासोबत ना त्याचे आई वडील आहेत, ना भाऊ बहीण आणि ना पत्नी ना मुले. जय ही माहिती सीमा मॅडमला कळवतो. हे ऐकून सीमाला आश्चर्य वाटतं. शक्यतो त्याने दुसरं लग्न केलं नसेल, ती मनाशी विचार करते. एके दिवशी एक घटना घडते. सीमाच्या ऑफिसमध्ये संजय नावाचा एक वरिष्ठ अधिकारी असतो. तो अनेक वर्षांपासून भ्रष्टाचार करत असतो. बेकायदेशीर जमीन हडप करणं, खोटे टेंडर मंजूर करणं, पैशांसाठी निर्णय बदलणं. पूर्वी आलेल्या अधिकाऱ्यांनी त्याच्या कारवायांकडे दुर्लक्ष केलं, पण सीमा तशी नव्हती. तिने संजयचा हा गैरव्यवहार रोखायला सुरुवात केली. आता कोणतीही फाईल तिच्या संमतीशिवाय पुढे जात नव्हती. संजयच्या सर्व योजना अयशस्वी होऊ लागल्या. त्यामुळे संजय संतापला. एके दिवशी तो ऑफिसमध्ये येऊन मोठ्याने बडबडायला लागला, ही बाई स्वतःला काय समजते? नवीन आली आणि आम्हाला शिकवते. तो सीमाला शिवीगाळ करू लागला. राजीव हे शांतपणे ऐकत होता. सुरुवातीला तो दुर्लक्ष करतो, पण जेव्हा संजय हद्द पार करतो तेव्हा राजीव चांगलाच संतापतो. त्याने संजयला जोरात धक्का देत म्हटलं, आजपासून जर तू सीमा मॅडमबद्दल काही वाईट बोललास तर मी तुला जिवंत सोडणार नाही. हे पाहून ऑफिसमधले कर्मचारी स्तब्ध झाले. संपूर्ण ऑफिसमध्ये चर्चा सुरू झाली. राजीवने सीमासाठी एवढा राग का व्यक्त केला? या दोघांमध्ये नक्की काहीतरी नातं असावं. ही चर्चा सीमाच्याही कानावर येते. ती लगेच जयला बोलावते आणि सांगते की ताबडतोब राजीवला बोलाव. राजीव तिच्या ऑफिसमध्ये येतो. सीमा त्याच्यावर संतापते. तू संजयला का मारलंस? तुला माहीत आहे का ऑफिसमध्ये काय काय बोललं जातंय? लोकांना वाटते की आपलं अजूनही काहीतरी नातं आहे. राजीव काहीही उत्तर देत नाही. सीमा सतत बोलत राहते, पण शेवटी राजीव फक्त एकच वाक्य बोलतो की तू माझ्या घरातून आणि आयुष्यातून निघून गेलीस, पण माझ्या मनातून नाही. जर कोणी तुझ्याबद्दल काही चुकीचं बोललं तर ते मी सहन करू शकत नाही. जर तुला वाटत असेल की मी असं करणं चूक आहे तर तू मला या ऑफिसमधून काढून टाकू शकतेस. इतकं बोलून तो ऑफिसच्या बाहेर निघून जातो. सीमाच्या मनात विचारचक्र सुरू होतं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. त्या दिवशी जेव्हा मी घटस्फोट घेतला, जर त्याने असं काहीतरी सांगितलं असतं तर कदाचित आज आम्ही वेगळे झालोच नसतो. ती आपल्या अश्रूंना पुसते आणि शांतपणे परत कामात गुंतून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता जय तिच्या ऑफिसमध्ये येतो आणि सांगतो की मॅडम, उद्या आपल्या शहरात कॅबिनेट मंत्री येणार आहेत. सगळी तयारी आजच पूर्ण करावी लागेल. हे ऐकून सीमा लगेच सतर्क होते. ती स्वतः बाहेर जाऊन संपूर्ण शहराची पाहणी करते. प्रत्येक गोष्टीची काटेकोरपणे तयारी तपासते.
जेणेकरून उद्या काहीही चूक होऊ नये. दुपारी 2 वाजता सीमा ऑफिसमध्ये परत येते आणि विचारते की आज राजीव कुठे आहे? जय थोडा संभ्रमित होऊन म्हणतो की मॅडम, राजीव तर आज ऑफिसमध्ये आलाच नाही. हे ऐकून सीमा आश्चर्यचकित होते. राजीव आज ऑफिसला का नाही आला? ती त्वरित जयला सांगते की जय, लगेचच जाऊन शोधून काढ. मला माहीत असायला हवं की राजीव कुठे आहे. जय संध्याकाळी 8 वाजता राजीवच्या घराकडे निघतो. तिथे पोहोचल्यावर त्याला कळतं की राजीव घरात नाही. तेव्हा शेजारचे लोक त्याला सांगतात की राजीव एका रुग्णालयात भरती आहे. कोणीतरी त्याच्यावर जीवघेणा हल्ला केला आहे. हे ऐकून जय लगेच सीमा मॅडमला फोन करतो. मॅडम, राजीववर जीवघेणा हल्ला झाला आहे. तो सध्या सिटी हॉस्पिटलमध्ये गंभीर अवस्थेत आहे. हे ऐकून सीमा घाबरते. ती लगेचच आपल्या ड्रायव्हरला फोन करून गाडी मागवते आणि हॉस्पिटलला रवाना होते. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर सीमा पाहते की राजीव रक्ताने माखलेला आहे आणि ICUमध्ये भरती आहे. त्याला या अवस्थेत पाहून तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ती ICUच्या बाहेर असलेल्या बाकावर बसते आणि निशब्दपणे रडते. देवा, काहीही करून राजीवला लवकर बरा होऊ दे. संपूर्ण रात्र तिथेच निघून जाते. सकाळी 6-7च्या सुमारास सीमाला बाकावरच डोळा लागतो. जेव्हा ती जागी होते तेव्हा सकाळचे 11 वाजलेले असतात. त्याचवेळी जयचा फोन येतो. मॅडम, तुम्ही आज ऑफिसला येणार नाहीत का? तुम्हाला माहीत आहे ना, दुपारी 2 वाजता कॅबिनेट मंत्री येणार आहेत. सीमा ठामपणे म्हणते की नाही जय, मी आज ऑफिसला येऊ शकत नाही. राजीवची अवस्था खूप गंभीर आहे. त्याच्याजवळ राहणं मला जास्त महत्त्वाचं वाटतं. जय चिंतेने म्हणतो, पण मॅडम, जर तुम्ही इथे नसाल तर मंत्री खूप नाराज होतील. वरिष्ठ अधिकारी म्हणून तुमची उपस्थिती अत्यंत महत्त्वाची आहे. सीमा ठामपणे उत्तर देते, माझ्यासाठी माझं कुटुंब सर्वात आधी आहे, मग नोकरी. जर मंत्री नाराज झाले तर होऊ देत, मला त्याची चिंता नाही. हे बोलून ती फोन ठेवते आणि पुन्हा ICUच्या बाहेर येऊन बसते. संध्याकाळी 5:30 वाजता डॉक्टर्स बाहेर येतात आणि सांगतात की मॅडम, आता राजीव धोक्याच्या बाहेर आहे, तुम्ही त्याला भेटू शकता. हे ऐकताच सीमा धावतच आत जाते. राजीवला शुद्ध आल्याचं पाहून ती भावूक होते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ती शांतपणे त्याच्याकडे पाहत राहते. तेव्हाच जयचा पुन्हा फोन येतो. मॅडम, कॅबिनेट मंत्री निघून गेले. ते खूप संतप्त होते. म्हणाले की तुमचं उपस्थित असणं खूप महत्त्वाचं होतं, पण तुम्ही मोठी चूक केली आहे. सीमा शांतपणे उत्तर देते, जय, काही हरकत नाही. मंत्री रागावले तरी चालेल, पण माझ्यासाठी माझं कुटुंब महत्त्वाचं आहे. मी आधी त्यांचा विचार करेन, मग इतरांचा. ती फोन ठेवते आणि डॉक्टरांना सांगते, राजीवची विशेष काळजी घ्या. मी आता घरी जात आहे. उद्या ऑफिसला जावं लागेल. डॉक्टर तिच्या म्हणण्याला मान्यता देतात आणि सांगतात की मॅडम, काही काळजी करू नका. राजीव आमच्या विशेष निगराणीखाली असेल. तो लवकरच बरा होईल. हे ऐकून सीमा शांत होते आणि घरी परत जाते. दुसऱ्या दिवशी सीमा ऑफिसला जॉईन होते. अनुपस्थित असल्यामुळे ऑफिसमध्ये खूप काम साचलेलं असतं. पुढची 2-3 दिवस ती कामात इतकी व्यस्त असते की राजीवकडे लक्ष देण्याची तिला संधीच मिळत नाही. 3 दिवसानंतर जेव्हा ऑफिसमधलं काम थोडं कमी होतं तेव्हा संध्याकाळी ती ड्रायव्हरला सांगते, गाडी काढा, आपल्याला राजीवच्या घरी जायचं आहे. जय आणि ड्रायव्हरसोबत ती राजीवच्या घरी पोहोचते. ती पाहते तर तिला राजीव एका छोट्या खोलीत पलंगावर पडलेला दिसतो. त्याच्या शेजारील टेबलावर औषधं ठेवलेली असतात. हे पाहून सीमाच्या डोळ्यात पाणी तरळतं. राजीवच्या संपूर्ण शरीरावर पट्ट्या असतात, कारण त्याचे जखमेचे व्रण अजूनही भरलेले नसतात. गुंडांनी त्याला अनेक ठिकाणी दुखापत केली होती. सीमा हळूच त्याच्याजवळ जाऊन खुर्चीवर बसते आणि विचारते की तुझ्यासोबत हा अपघात कसा झाला? राजीव आणि सीमा बराच वेळ गप्पा मारतात. नंतर सीमा विचारते की तू एकटाच का राहतोयस? तुझे आई वडील कुठे आहेत? भाऊ बहीण बायको मुलं? राजीव उदास स्वरात म्हणतो, आई वडील आता हयात नाहीत आणि मी अजूनही लग्न केलेलं नाही. त्यामुळे पत्नी आणि मुलं असण्याचा प्रश्नच येत नाही. क्षणभर शांतता पसरते. मग राजू हळू आवाजात विचारतो, आणि तू, तुझं लग्न झालंय का? सीमा मान झुकवून म्हणते की नाही, मी अजूनही अविवाहित आहे. हे ऐकून राजू आश्चर्यचकित होतो आणि विचारतो, का? सीमा एक खोल श्वास घेते आणि म्हणते की माझी तुझ्याशी घटस्फोट घेण्याची अजिबात इच्छाच नव्हती. मला फक्त तुझ्यासोबत राहून माझं शिक्षण पूर्ण करण्याची इच्छा होती, जेणेकरून मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचता येईल. पण तुझे आई वडील मला खूप त्रास देत होते. तू सकाळी बाहेर जायचास आणि संध्याकाळी घरी परत यायचास, पण त्या संपूर्ण वेळेत मला केवळ टोमणे आणि वाईट वागणूक मिळायची. त्यामुळे मी अभ्यास करू शकत नव्हते, म्हणून मला तो कठोर निर्णय घ्यावा लागला. सीमाच्या डोळ्यात अश्रू दाटतात. ती पुढे म्हणते की तू मला घटस्फोटाची कागदपत्र पाठवली होतीस, पण मी त्यावर सही केली नव्हती. मी ती माझ्याजवळ ठेवली. माझे आई वडील वारंवार मला समजावत होते की सही करून टाक, आम्ही तुझं दुसरं लग्न लावून देऊ, पण मी नकार दिला. मी ठरवलं होतं की जेव्हा मी कलेक्टर होईन तेव्हाच मी परत तुझ्या आणि तुझ्या कुटुंबासमोर जाईन. हे ऐकून राजीवच्या डोळ्यातही अश्रू येतात तो म्हणतो की चांगलंच केलंस की तू सही केली नाहीस. जर सही केली असतीस तर कदाचित तुझ्या वडिलांनी तुझं दुसरं लग्न लावून दिलं असतं. तेव्हा सीमा म्हणते की मी आधीही तुझ्यावर प्रेम करत होते आणि आजही करते, पण मला सर्वात जास्त त्रास देणारी गोष्ट म्हणजे तू माझ्यासोबत उभा राहिला नाहीस. राजीव म्हणतो की सीमा, मला सांग मी काय करायला हवं होतं? एकीकडे माझे आई वडील होते आणि दुसरीकडे तू. मी कोणाला निवडलं असतं? मी तुझ्या शिक्षणाच्या आणि करिअरच्या विरोधात नव्हतो, पण रोजच्या रोज भांडणं होण्यापेक्षा आणि तुला त्रास सहन करावा लागू नये म्हणून मी तुला घटस्फोटाचे कागद पाठवले. मला वाटलं की मी तुझ्यापासून दूर गेलो तर कदाचित तुझं आयुष्य आनंदी होईल. दोघेही हे बोलून खूप रडतात आणि एकमेकांना मिठी मारतात. काही वेळाने सीमा खोलीबाहेर येते. ती पाहते की जय आणि ड्रायव्हर गाडीत बसून तिची वाट पाहत असतात. तेव्हा सीमा जयला बोलावते आणि म्हणते की आज मी घरी परत जाणार नाही, उद्या ऑफिसमध्ये भेटूया, तुम्ही दोघं घरी जा. हे ऐकून जय मनात विचार करू लागतो की मॅडम आज राजीवच्या घरी का थांबत आहेत, दोघांच्या नात्यात नेमकं काय सुरू आहे? पण तो काही न बोलता ड्रायव्हरसह तिथून निघून जातो. इकडे सीमा आणि राजीव संपूर्ण रात्र एकत्र राहतात. ते एकमेकांच्या मनातील गोष्टी शेअर करतात आणि हृदयातील सारा भार हलका करतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा सीमा ऑफिसमध्ये पोहोचते तेव्हा जय तिला वेगळ्याच नजरेने पाहू लागतो. जणू काही तिने काहीतरी चुकीचं केलंय असं त्याला वाटतं, कारण त्याला माहीत असतं की सीमा काल रात्री राजीवसोबत एकटी होती. जयचा तो कटाक्ष पाहून सीमा त्याला ऑफिसमध्ये बोलावते आणि स्पष्ट सांगते की राजीव माझा एक्स हजबंड आहे. काही वर्षांपूर्वी आमचा घटस्फोट झाला होता, पण त्याच्या दृष्टीने घटस्फोट झाला असला तरी मी कधीच त्यावर सही केली नाही. त्यामुळे आजही तो माझा पतीच आहे. मी तुम्हा सर्वांपासून ही गोष्ट लपवली कारण मला ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारच्या अफवा पसरवायच्या नव्हत्या. जेव्हा जयला हे सगळं कळतं तेव्हा तो भावूक होतो आणि म्हणतो की मॅडम सॉरी, माझी चूक झाली. मला वाटत होतं की तुमच्या दोघांमध्ये काहीतरी सुरू आहे. ही शंका फक्त मला नाही तर संपूर्ण ऑफिसला वाटत होती. थोड्या वेळाने जय सीमाला सांगतो की मॅडम, राजीव सरांवर जो हल्ला झाला होता तो संजयच्या माणसांनीच घडवून आणला होता, कारण संजय आणि राजीव सर यांच्यात भांडण झालं होतं आणि त्यानंतर संजयच्या गुंडांनी त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. हे ऐकून सीमा लगेचच संजयला सस्पेंड करते आणि त्याला ऑफिसमधून काढून टाकते.
त्यानंतर सीमा जयला म्हणते की जय, मी आणि राजू पुन्हा एकत्र येत आहोत, त्यामुळे आम्ही एक पार्टी ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या संपूर्ण पार्टीची जबाबदारी तुझ्यावर असेल. सगळ्या लोकांना आमंत्रित कर आणि पूर्ण तयारी नीट सांभाळ. जय ही जबाबदारी उत्तम प्रकारे पार पाडतो. शेवटी सीमा आणि राजू यांचा पुन्हा विवाह होतो आणि ते कायमचे एक होतात. ही घटना समाजात घडणाऱ्या सत्य परिस्थितीवर प्रकाश टाकते. आजही अनेक गावांमध्ये असं पाहायला मिळतं की जेव्हा एखादी शहरातील मुलगी गावात लग्न करून येते आणि पुढे शिक्षण घ्यायचं ठरवते, तेव्हा तिचे सासरचे लोक, सासू सासरे, दीर, नणंद तिला शिक्षण घेऊ देत नाहीत. त्यांच्या मनात हे भीतीचं आणि असूयेचं मिश्रण असतं की ती शिकली, मोठी झाली तर ती आम्हाला टाकून देईल किंवा आमच्यावर राज्य करायला लागेल. पण हे लक्षात घ्यायला हवं की प्रत्येक मुलगी सारखी नसते. होय, काही ठिकाणी असं घडतं, पण म्हणून सर्व मुलींना दोष देणं चुकीचं आहे. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.